तरुणीने थेट झाडावर बसून दिला इशारा, नेटकरी थक्क झाले, व्हिडिओ पाहून डोक्यावर हात माराल. सोशल मीडियावर अनेक स्टंटबाजीचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. मात्र सध्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये अशाच एक स्टंटचा भाग आहे. मात्र यात नवे काय समजण्यासाठी हा व्हिडिओ पाहाच. आजच्या काळात अर्थात डिजिटल युगात सोशल मीडिया आणि रील्सचे वेड वाढले आहे. बरेच जण विविध स्टंट, अनोख्या ठिकाणी व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्याचा प्रयत्न करत असतात. असाच काहीतरी व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे, ज्यात एक तरुणी चक्क उंचावर आणि अतिशय धोकादायक ठिकाणी झाडावर बसून रील तयार करत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्हाला एक तरुणी एक मोठ्या झाडावर बसलेली दिसत आहे आणि ही तिने आपल्या मोबाईलमध्ये रील्स व्हिडिओ शूट केला. तरुणी झाडा झाडाच्या उंचावर फांदीवर बसलेली आहे. त्यानंतर ती विविध पोज देत आहे आणि झाड तोडू नका यावर बोलताना दिसत आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच पस पसंतीला आलेला आहे. हा व्हिडिओ फारच व्हायरल होत आहे.